काजल काजल काय ग काय करती ताई ताई सॉरी ती चालत हा जाऊ दे काय करते काय ना आता काम झाले ते दूध तापायला ठेवलं होतं बघत होते तापलं की नाही म्हणून काय सकाळ सकाळ आले ताई हा काम होत म्हणलं तर तुझ्याकडे चक्कर मारून काय करते काय नाही बघावं म्हटलं या की मग बस माझं काम झालेलंच आहे तसं झालं का मग लय दिवसांनी चक्कर मारली बाई तुम्ही हा घरातलं काम होत ना हा काय चाललं तुझं माझं कुठं काय आहे माझं दुसरं लय तारीख झाली ग पण तू घरात कामच एवढं असतं काय करता माणसाचं करायचं भरायचं म्हटलं मला दिवसच त्याच्यातच जातो अहो रात्र सुद्धा पुरत नाही कामाला माहितीये रात्री बारा बारा वाजेपर्यंत एवढे मोठे भांडे घासावे लागतात एवढ्या माणसाचे हा बाई लय काम करते पण खरंच आहे बा कशी झाली तू हा बघा काय करायचं अजून हाताला काळच आहे एवढं कशाला काम करते तू आता घरात एवढं कामच पडतंय म्हणजे आता कोणी माझ्याशिवाय करायला पण मला सांग काम करून तुझा काय फायदा झालाय का फायदा नाही आता संसारच आपलाय असल्यावरती काय करता ते सांगायचं होतं तुझ्याकडून अगं तुझी सासू नाही का, का? सांगू नको मन सांग ना? ना? बर का पण माझं नाव मी म्हणले म्हणून नाही नाही खरंच सांगणार नाही बघ बर हा म्हणून तर तू सासू माझ्या आत्यापाशी आलं होत्या काल मोठ्या आत्यापाशी हा मोठ्या आत्यापैसे आल्या होत्या हा मग मग सांगत होती तू काजल म्हणे चहा लवकर देत नाही मला टायमिंग वर उठत नाही धुनं पांढर तसेच पडलेले राहता काहीच काम करत नाही आणि मला बघून तू वाकडं तिकडे करते म्हणे मी तेच म्हणते ना मग आता मी तर बघते मॅडम किती काम करते आता येताना कामच करत होती तू तेच म्हणलं का त्यांची लेख येते तिकडून मग तेच ना हे सासांचं असंच असतं अगं किती आपण केलं ना तर यांना दिसत नाही ते तर जाऊ दे आणि तू त्यांना जेवण देत नाही काय अगं बाई जेवायला देत नाही मग म्हणून काय अशा एवढ्या खाऊन पिऊन ते, ते, ते आता आत्याला सांगत होत्या मला जेवायला सुद्धा देत नाही म्हणे दहा वेळा मागावं लागतं तेव्हा कुठं देते म्हणे आणि कोण मग कोण घेत काय माहिती बाई अशी बोलल्या मला म्हणजे आत्याला बोलल्या तर मी ऐकलं होतं अगं खरं म्हणतात काय खरं मी कशाला खोटं बोलू म्हणतो तुझ्या पशी आले आज मी म्हणले काजाला अशी काय करायला लागली जाऊन भेटूया बर आतापर्यंत तर नाही केलं मी काय आता हे पुढे बघा मग मी करतच असते हा नाही करून पण माणसाला केलं केलं म्हणतात नवऱ्याला का त्यांच्याबद्दल सांगते काय तू म्हणजे आत्याच नाही बाय मी कशाला काय सांगत आहे हा का माझ्या नवऱ्याचा माझा होत घरातला कधी बोलायचं संध्याकाळचा खातो पितो अगं मी असं ऐकलं म्हणे आई बद्दल भडकून देते नवऱ्याला आता आखरी तर झालं मग मी बघता बघ काढे एकदाच मग हा बघ बाई पण माझं नाव नको सांगू बर का तू आपली बहिणी सारखी म्हणतो सांगितलं मी नाही जाऊ का कमी घे काजी सांगू नको मी बोलले म्हणून काही ये मग घरी चल बाई एवढं करून धरून जर आता असं बोलत असत्या तर मग काय फायदा आहे नाही नाही मी असं कसं बरं पोटात ठेवीन मी विचारेन डायरेक्ट तोंडावर मला काही चोरी आले काय नाही विचारायला बघत आहे ना बरोबर आता त्यांच्याकडं बोलवाय काय काय बसल्या इथं निवांत मग काय करू मग तुला वाटतं की माझ्या बराबरी धुमा मारावा येणी धुमा मारावा असं नाही खाल्लं का नाही का अजून उपाशीच आहेत आता काय तू आहे म्हणलं मी देईन खायचे तुम्हाला सकाळी खायला नाही दिलं काय मी काही खाल्लं एवढा नाश्ता मग ते तुम्ही असं कस काय म्हणता बरं लोकांपास मी तुम्हाला खायला देत नाही प्यायला देत नाही काम करीत नाही तुम्हाला नाक डोळे मोड कधी मी तुम्हाला नाक डोळे मोड तुला कोण म्हणलं म्हणजे तुम्ही म्हणल्या का नाही कोणापाशी एवढं सांगा नाही बाय मी कोणापाशी नाही म्हणले मग असच लोक येऊन मला काही म्हणतात का तुम्ही म्हणल्याशिवाय म्हणतात का लोक चल कोणत्या बायाला म्हणले मी चल तिच्याकड तुम्ही खरं म्हणता का बघा मी आता घेऊन जाईन बघा लगेच चल खऱ्याला काय मारा ना असतं का चल लगेच म्हणजे तुमच्या मोठ्या जावालाच म्हणल्या जाणू तुम्ही माझ्या मोठ्या जावाला मग चल माझ्या जावाकडे चला, कसं चल। आ... मी कधी आयुष्यात कळणार का होव कपूळ आल्या बाई आमचं चांगलं चाललंय शपूरला विचारा काय झालंय ती ती सांगन तुम्हाला आता मला तर काय माहित नाही ना आलीन बरं हुजत घालायला लागली घरी काय झालं मी कोणाला काही म्हणले नाही बोलले नाही नाही माझं असच झालं नाही माझं तसंच झालं केला इतके पण लोकांचं ऐकून आपल्या घरात नाही किटकिट करायला लोकांचं ऐकलंच नाही मी घरातल्याच माणसाचं ऐकलं लोकांचं ऐकून भांडायला मी काय इडक काय तुला कोण काय म्हणलं कोण काय म्हणलं काय म्हणजे तुमच्या सुनाला तुमच्या जवळ माझ्या हत्या म्हणल्या का तुम्हाला मी अशी नाक डोळे मोरते खायला प्यायला टाइम देत नाही नसतीच भांडते म्हणून म्हणलं का तुम्हाला नाही आमचा दुधीचा का विषय नाही मग कस नाही तुमची सून म्हणली काश काय म्हटलं अगं ते हुडबुड काय त्याचं मनावर धरायची मनावर धरायला आमच्या घरात काय राडा उठवलाय तिला कळून नाही का तू शनी सुरती बाई आहे मी शनी सुरती का माझ्यापेक्षा मोठ्या आहेत न जण होत्या आ त्या ताग पण हो पाचिबट सारखी इतका येकार हुकले चुकलेलं असतं की थोडं गाय बनेय त्याच्या काय नाही दिला लागायचं बाई नाही बाई तुमची सून सुन राटायची माय सुन कोणाला कधी सांगती का काय तस मुळा आणून सोडायचं असं धरायच नाही बा ते आता ही इली वाटलावा लाग तुमच्या सुनाला बोलून घ्या तुम आपलं आणि आमच्या तोंडा खरं करा नाहीतर एक आमच्या घरात बांडा आमचं चालू झालं मी बसले मजा ऐकून घ्या कशाला दुमाकुळे करता तू वि हो ना बाईांडत तुझ्या सासूला कशाला काय पण माझा विषयच नाही ना काय म्हणले नाही बोलले नाही काय गरज आहे का म्हणले पण बोलवा ना चुकला असतो तुम्ही मला माहिती मला ना पण काय एवढा विचार करायचा अगं काय भांडगड ती काय म्हणती अगं काय म्हणती काय सांगितलं तिला एकाचा दोन तो मी कुठं काय सांगितलं काय म्हणजे नाही म्हणलं का माझ्या आत्याजवळ तुमच्या आत्यान चाड्या केला तुझ्या म्हणून नाही म्हणलं म्हणा अग ते कायच नाही मी मित्र थोडं काय बघा कशी अडकळते आता कस आमच्या घरी आली काडी फेकून दिली आणि चतल का नाही बघा घरी तुपल्या गेली तिथून बघती हा कसल भांडण झालं आमच्या दोघीच जाऊ दे आता तुम्हाला बाई कळतय ना कशाला मग पाणी लावता तिचं काय ऐकायची आता पुरी सुरी मला आता कवर बी अशी डाय खाली गाली तुम्ही अशा मानल्या तुम्ही अशा मानल्या नाही म्हणायच तशे न व्हायचं तुझ्या गाला कसं ऐकायचं नाही का ना डोळ्यात चा। चार बोट अंतर जगाला जागा जगाच म्हणतच नाही मी घरातल्या माणसाने कळी केलं मग कस करायचं ती कळची तीन दहा वाटी तिचं काय का चिलय माझी असली तरी मी आता काय करू नाही म्हणते आता मी नाही म्हणते आणि तुला येऊन सांगते माझ्या काय म्हणो बाई ती असली सुन मी नसते ठेवली मी हाकून दिली असते काय तू मी काहीच नाही बोलले एवढं मी सांगितलं म्हणजे मी कुठे अनार्थ्याचा अनार्थ काय करून घ्या समजून घ्यावा तुम्ही गरजच नाही ना माझी मी काम धंदा करत होते घरामध्ये नाहीचं नाही सांगितलंय मला घरात अगं चांगोलपणाचं चा का वाटोळ करून घेता एवढं चांगलं म्हणून चांगलं दिसून सूर्याला म्हणते उगू नको चांद्राला म्हणते माळू नको काय तुझ्या एवढ्या मनाचा उपयोग व्हायचा लोकांच्या काय म्हणलं तुमच्या घरात दारात आपल्या चोपायच्या अजिबात बाया भेगून नाही द्यायच्या एकाच दोन होऊन नाही द्यायचं सांभाळा हा हा बरं चल चल गाई अजिबात लोकांचं भांडण तर नको गारण करू मड्याला चांगलं चांगलपणाचं वाटोळ करून घेतात